दोडामार्गमधल्या सड्यावरच्या मैदानावर आम्ही सगळेजण cricket खेळाक गेलो होतो. पण एक दिवशी संध्याकाळी जो काय प्रकार थंय आमकां अनुभव गावलो त्या प्रकारान संपूर्ण आमचा गावच हादरून गेला. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक असो काय अनुभव आणलाय जो ऐकान तुम्ही तर चक्रावूनच जाशाल. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते ह्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ते म्हाका नक्की पाठवा. आणि म्हाका माहिती आहे की तुमकां सगळ्यांका टी शर्ट गिवअवेची आतुरता लागली आसा, कारण तुम्ही सगळ्यांनी ह्या गिवअवेसाठी इतके कमेंटी केलास की कमेंट सेक्शन पूर्ण भरानच गेला. त्यासाठी आधी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता तुमच्यापैकी कोणी ते व्हिडिओ कमेंट केली असत तर तेका कोणाक तरी टी शर्ट मिळतला, पण ह्या टी शर्टचो विजेतो ह्या व्हिडिओतच मी तुमकां सांगणार आसय. पण त्यासाठी ही गोष्ट पूर्ण ऐका, म्हणजे तुमकां कोण विजेतो त्या कळात, कदाचित तुम्हीच असाल. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. तीन जिवलग मित्र होते, विनय, किरण आणि धीरज. असे तिघजण एका गावातच राहायचे आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा अजूनही काही मुलं होती, पण हे तीन जरा चांगले मित्र होते. सुट्टीच्या दिवसांमध्ये हे सगळेजण एकत्र येऊन वेगवेगळे खेळ खेळायचे. त्यात त्यांचा आवडतो खेळ होतो तो म्हणजे cricket. पण त्यांच्या गावात अशी जास्त काही जागा नाही होती ज्या ठिकाणी त्यांका मोठा असं मैदान वगैरे असत. आणि cricket ह्यो खेळ म्हटलो की तेका जागा चांगली आणि मोठी लागता. ह्या आधी ते गावातच एक छोटीशी जागा बघून थंय cricket खेळायचे. पण हळूहळू ही सगळी पोरां मोठी होऊक लागली. तसं त्यांचं असं झालं की मैदान मोठा व्हया म्हणून ते असेच मैदानाच्या शोधात सड्यावर जाऊक लागले, कारण सड्याचो भाग ह्यो पूर्णपणे मोकळो आणि रानावानाचो होतो. तर थंय गेल्यानंतर पोरापोरांनी मेळान एक चांगली सपाट आणि मोकळी जागा शोधून काढल्यानी. पण त्या ठिकाणी ह्या आधी कोण खेळाक नाही होता, त्यामुळे संपूर्ण गवात बिवात वाढलेला. पण ही जागा चांगली असा असो कायसो विचार करून त्यांनी ठरवल्यानी की जराशी आपण ही जागा साफ केलं तर मस्त cricket खेळाक गावात, असो काहीसो विचार करून सगळ्यांनी मेळान ती जागा साफ करूक घेतल्यानी. जवळजवळ 2 दिवस ते ती जागा साफ करत होते. पण अखेरीस ती जागा चांगली साफ केल्यावर इतका चांगला मैदान थंय तयार झाला की त्याचो त्यांनी विचार करूक नाही होतो. बघता बघता ते त्या सड्यावरच्या नवीनच केलेल्या मैदानावर cricket खेळाक जावंक लागले. भव्य ती जागा असल्यामुळे तांकां cricket खेळाक अजूनच मजा येवंक लागली होती. पण व्हायचा असा, जरी त्यांनी थंयचं रान काडल्यानी तरी आजूबाजूक मात्र तसाच रान होता, ज्यामुळे कधी कोणी लांब बॉल मारलो की तो त्या रानात जायचो आणि मग तो शोधून काय केलं सापडायचो नाही. बघता बघता त्यांचे असे बरेचसे बॉल हरवाक लागले, ज्यामुळे सगळेच जण कंटाळायचे. पण इथपर्यंत सगळा काही ठीक होता. पण एकदा असो काही प्रकार घडलो ज्या प्रकारान ते सगळे पोर हातरानच गेले. मी सांगितल्याप्रमाणे तीन जिवलग मित्र होते, विनय, किरण आणि धीरज. तर एक दिवशी हे सगळेजण एकत्र ते cricket खेळाक गेलेले आणि त्यावेळी एकान कोणतरी जोरात बॉल मारल्यान आणि नेमकं त्या ठिकाणी किरण फिल्डिंग करत होतो. बघता बघता तो बॉल सरपटत सरपटत बाजूच्या रानात गेलो. तसो किरण आपलो पळत पळत इलो आणि बॉल शोधूक लागलो. बरोच वेळ बॉल शोधून तेका तो सापडत नाही होतो. तसे आपले सगळेजण मनाक लागले की झाला, हरवलो आता बॉल. आणि हडे मात्र किरण एकटोच तो बॉल शोधत होतो. साधारण संध्याकाळचे 6:30 वगैरे वाजले असतील. सगळेजण इतके वैतागले होते की बॉल शोधूक कोण जाऊक नाय. ते आपले थंयच बसले आणि हडेतडेचे गप्पा मारूक लागले. किरण आपलो एकटोच त्या रानात बॉल शोधत होतो. बरोच वेळ झालो, किरण काय बोलाक तयार नाय. तसे काही जण लांबसूनच आपल्या आरडान तेका विचारूक लागले, ए किरण, गावलो काय रे बॉल? पण त्यावर तो कायच बोलत नाही होतो. थंय आपलो एकटक उभो रावन वरती खंयतरी बघत होतो. ता सगळा बघून हे सगळे म्हणाले, हो काय करता, हेका काय बॉल गावाचो नाय. शेवटी मग कंटाळान ते सगळे पोर आपले उठले आणि बॉल शोधूक त्या किरणकडे इले. जसे ते थंय येवन बघतात तर किरण रानात बॉल शोधूचा सोडून बाजूच्या एका उंच झाडावर बघत होतो. तसं धीरज आपलो म्हणालो, ए किरण, वर काय बघतं, बॉल खंय आनी तूं शोधतं खंय, काय डोक्या बिक्या फिरला काय तुझा? पण त्यावर सुद्धा तो कायच बोलाक तयार नाय. तसे सगळेजण तेका गाळयेच घालूक लागले. पण तरी देखील तो पुतळ्यासारखोच एकटक वरतीच बघत होतो. तसं विनय इलो आणि म्हणालो, अरे मरान दे तेका, बॉल शोधया आपण, आधीच उशीर झालो. म्हणून सगळेजण खाली आपले बॉल शोधूक लागले. मगातपासून गप्प उभो असलेलो किरण म्हणालो, बॉल त्याच्याकडे हा, त्याच्या हातात हा बॉल. ता ऐकान जे सगळे बॉल शोधित होते ते एका क्षणासाठी स्तब्धच झाले. ह्यो आता काय बडबडता? तसं धीरज म्हणालो, हे किरण, काय बोलतोय ता, डोक्या बिक्या फिरला काय तुझा? तसं तो म्हणालो, अरे वरती एक पोरगो बसलो आणि त्याच्या हातात आपलो बॉल हा, तो देत नाही. ता ऐकान सगळेजण पटकन झाडार बघूक लागले, पण तेंका मात्र कायच दिसत नाही होता. झाडासारखा झाड होता. ता सगळं ऐकान सगळे हसाकत लागले आणि मनाक लागले की किरण खुळावले वाटता, एका खुळ्यांच्या हॉस्पिटलात नेऊक झाला आणि सगळेजण आपली त्याची मजा उडवूक लागले. पण त्या क्षणी जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सराकली. ज्या झाडाकडे किरण एकटक बघत होतो त्याच झाडावरसून एक बॉल खाली पडलो. त्या बॉलाक वरसून पडताना बघून हे सगळेजण हातारले, कारण असा होणार तर शक्यच नाही होता. सरपटी इलेलो बॉल गवतात गेलो होतो, मग तो झाडार कसो काय जाऊन पोचलो, वरना बॉल पडणार तर शक्यच नाही. तेव्हा सगळेजण म्हणाले, ह्यो काय प्रकार हा? तेव्हा इतके सगळे घाबरले की अक्षरशः थंयसून धूम ठोकून पळाक लागले. पण किरण मात्र थंयच स्तब्ध. आणि किरण, विनय आणि धीरज हे चांगले मित्र असल्यामुळे धीरज आणि विनय थांबलो आणि किरण का म्हणालो, अरे चल किरण, हय थांबा नको चल. पण किरण काय थंयसून हलाक तयार नाही. तो एखाद्या पुतळ्यासारखो थंयच चिकटान रावलो. मग काय काय करून विनय आणि धीरजने तेका हात धरून ओढत ओढत नेल्यान. बाकी सगळेजण आपले बॅट बीट घेऊन थंयसून पसार झाले, कारण प्रकारच इतको भयंकर होतो की सगळेजणच घाबरलेले. बघता बघता विनय आणि धीरजने त्या सड्यावरसून विनयका कसा तरी खाली आणल्यान. पण त्या सड्यार असापर्यंत विनय जरा विचित्रच वागत होतो. पण जसं तो सड्यावरसून खाली उतारता तेव्हा मात्र एकदम शांत झालो आणि तेका मात्र घडलेल्या प्रकारातला कायच आठवत नाही होता. तो अचानकच तेंका म्हणाक लागलो की अरे आपण हय काय करतो, बॉल गावलो काय, माका गावतच नाही बॉल. ता ऐकान विनय आणि धीरज चांगलेच घाबरले. हेका काय झाला कळत नाही होता. पण त्यांनी मग म्हटल्यानी काय नाही चल झाला सगळ्यांचा खेळान. मग कसा बसा ते आपल्या घराकडे इले आणि बाकी सगळेजण आपापल्या घराकडे जाऊन पोचले. त्यानंतर रात्री जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आणि रात्री 10:30च्या दरम्यान धीरज आणि त्याच्या घरचे झोपाकच गेले होते. तेवढ्यात त्याच्या घराचा दार वाजला आणि त्या दार कोणतरी मोठमोठ्यान ठोकायत होता. ता बघून धीरजचे पप्पा गेले आणि दार उघडल्याने बाहेर बघतात तर शाप घामान भिजलेलो विनय थंय इलो होतो आणि म्हणालो, काका धीरज हा, धीरज का बोलाव पटकन. तेवढ्यात धीरजने तो आवाज ऐकल्यान आणि तो पटकन बाहेर इलो. बाहेर येऊन बघता तर विनय पूर्ण घाबरलेलो आणि शक्यतो एवढ्या रात्री तो कधी घराकडे येत नाही. तेव्हाच तेका जरा शंका इली की काहीतरी भयंकर घडला आणि त्या क्षणी किरणचा तो प्रकार तेका आठवलो. तेका वाटलं की काहीतरी किरणसोबत झाला आणि तसंच काहीसो प्रकार तेव्हा घडलो होतो.
विनयने धीरजका सांगितल्यान की चल लवकर, किरण बघ कसो करता. तेव्हा विनय आणि किरणचा घर तसं जवळच होता, त्यामुळे तेका ह्यो सगळो प्रकार कळालो आणि म्हणूनच घाबरान तो धीरजकडे इलो. मग त्यानंतर धीरज, धीरजचे पप्पा आणि ते सगळेजण पळत पळत किरणच्या घराकडे गेले. थंय जाऊन बघतात तर किरण ज्या अवस्थेत होतो ता बघून ह्यांचे डोळेच उघडे पडले. त्यांनी पूर्ण डोळे लाल भडक केल्यान होते. तेका एका ठिकाणी खुर्चेक बांधून ठेवल्यानी होता, कारण तो मोठमोठ्यान आरडा होतो आणि सारको सांगा की माका सड्यार cricket खेळाक जावचा, सोडा माका, माका खेळाक जावचा. किरणचा ता सगळा बघून हे सगळेजण चक्रावूनच गेले. एकंदरीत तो जा वागत होतो त्याच्यावरसून सगळ्यांकाच कल्पना इलेली की एका काहीतरी सड्यावरचाच लागला आणि त्यामुळेच त्याच्या घरच्यांनी जास्त काय वेळ काढूक नाय. तो जसा ह्या सगळा करूक लागलो तसं तेका खुर्चेक बांधल्यानी आणि एका माणसाक त्यांनी बोलवून घेतल्यानी. नेमको त्याच वेळेक तो माणूस थंय इलो. बघता बघता त्या सगळ्या गडबड गोंधळीत आजूबाजूची लोकांसुद्धा गोळा झाली होती, कारण पूर्ण शांत गाव रात्रीचे 11 वाजत इले असतील आणि तेव्हाच ह्यो मोठमोठ्या आरडण्याचो आवाज ऐकून आजूबाजूची सगळी लोकां आपली गोळा झाली. बघता बघता त्या माणसान किरणका बघितल्यान आणि बघता क्षणी तो म्हणालो की एका काहीतरी लागला, कोणतरी याच्या अंगात शिरला, जेका आपल्याक लवकरात लवकर काढूक होया. तो माणूस सगळा काय बघायचो आणि येतानाच तो पूर्ण तयारीनिशी इलो होतो. त्यांनी अजिबात वेळ न घालवता सगळा त्याचं काय ता सामान मांडल्यान आणि अर्ध्या तासातच त्याने आपल्या विधीक सुरुवात केल्यान आणि तेका समोर त्यांनी बसवल्यान. किरण सहसा कोणाक ऐकणारो नाय होतो. तेका दोग तीग जणांनी पकडल्यानी आणि त्याच्या समोर नेऊन बसवल्यानी. मग लगेचच त्या माणसान मंत्रोपचार करूक घेतल्यान आणि जसं तो ह्या सगळा करता तेवढ्यात किरण मोठमोठ्यान आरडाक लागलो, हातपाय आपटूक लागलो आणि बघता बघता अर्ध्या पाऊण तासात किरणच्या अंगात जा काय होता त्या सगळा त्या माणसान उतरवून काढल्यान. आता त्यांनी कसा ह्या सगळा केल्यान तर आता मी तुमका सांगत नाही रवत, कारण ते विधी खूप मोठे आणि खूप भयंकर होते. 7-8 लिंबा त्यांनी थंय कापलेल्यान आणि असे बरेचसे वस्तू त्यांनी थंय वापरून अखेरीस किरणच्या अंगातला जा काय होता तो उतरवल्यान. आणि त्यानंतर तो म्हणालो की ह्यो आत्मो सड्यावरचो आणि तो पण एका पोराचो, त्यामुळे तुमच्यापैकी जर कोण जुनो आणि जाणकार माणूस असात तर तेका लवकर बोलवा. नेमके तेव्हा विनयचे आजोबा थंय होते, त्यामुळे ते लगेच पुढे गेले. तेव्हा त्या माणसान तेंका विचारल्यान की काही वर्षांपूर्वी त्या माळा रानावर खंयच्या अशा मुलाचो मृत्यू झालो होतो काय?
तेव्हा आजोबांनी विचार करून सांगितल्याने तेव्हा त्यांका पटकन आठवला की बऱ्याच वर्षांपूर्वी जेव्हा ते लहान होते तेव्हा गुरा चरूसाठी लहान लहान पोरा वरती त्या गुरांका सड्यावर न्यायची आणि त्यांका सड्यावर रानाक चरूक सोडून मग ते सगळे पोरपोर मिळान सड्यावरच्या झाडांवर खेळ खेळायचे. आणि आधीच्या पोरांकडे असे खेळासाठी खंयचे साहित्य नसायची, ज्यामुळे ते झाडांवरच हडेसून तडे उडये मारायचे. तर एक दिवशी पोरपोर खेळता खेळता त्यांच्यात एक पैज लागली की जो कोण या झाडाच्या उंच टोकार जायत तो जिंकतलो. आणि त्या पैजीतच सगळी पोरा पटापट झाडार चढाक लागली. तेवढ्यात एक पोरगो जो सगळ्यात पुढे असायचो आणि खेळांमध्ये त्याचो पहिलोच नंबर यायचो, असो एक पोर पटपट त्या झाडाच्या वरती चढाक लागलो. आणि बघता बघता त्यांनी इतकी उंची गाठल्यान की थंय खंयचो दुसरो पोरगो पोचाकच शकलो नाय. ता बघून सगळेजण चाटच पडले. तो त्या दिवशी तर जिंकलो, पण त्यानंतर मात्र जेव्हा तो उतराक लागलो तेव्हा त्याचो नेमको वेळ खराब निघालो आणि एक फांदी पटकन मोडली. आणि त्या मोडलेल्या फांदीर पाय दिल्यामुळे तेका समजलाच नाय आणि खंयच्या दुसऱ्या फांदयेक पकडूकच गावला नाय. तो इतक्या उंचावरसून सरळ खाली पडलो आणि नेमको पडलो तो सरळ डोक्यारच आणि डोक्याक मार लागल्यामुळे तेका कांयच करूक गावला नाय. सगळी पोरां घाबरान गांवाकडे येयली. गांवात बोंबाबोंब केल्यानी तशे सगळे लोक थंय जावन पोचले. पण थंय जायपर्यंत खूपच उशीर झालो होतो, कारण त्या मुलान आपलो श्वास सोडल्यान आनी तेचो जागीच मृत्यू जालो. तेव्हापासून कोण आपल्या पोरांका सड्यार खेळाक पाठविनाय. पण नंतर असो काय कधी प्रकार घडलो नाही होतो. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर ह्या बघू केलेल्या माणसाक कळाला की ह्यो आत्मो त्याच मुलाचो असा जो इतकी वर्षां त्या सड्याच्या झाडार घुटमाळता आनी ही पोरां इतक्या वर्षांनी त्या ठिकाणी खेळाक गेली म्हणून ह्यो सगळो प्रकार घडलो. किरण नेमको त्या झाडाकडे गेलो आनी तेका तो पोर दिसलो. तेव्हाच त्या पोरान किरणका पकडल्यान, कारण त्याची इच्छा होती की सगळ्यांसोबत खेळायचा, मजा मस्ती करायची. त्यामुळेच ह्यो सगळो त्रास किरणका झालो होतो. पण त्या माणसान मात्र किरणच्या अंगातल्या त्या आत्म्याक उतरवल्यान आणि मग तो आपलो तेका थंयसून घेवन गेलो. तेव्हा अडे किरणका थोडा बरा वाटला आणि तो हळूहळू माणसात येवक लागलो. पण ह्या प्रकारानंतर सगळे पोर इतके घाबरले की कोणाकच आता त्या सड्यावर जावची हिंमत होत नाही होती. तेव्हापासून त्या सड्यावरचा cricket कायमचा बंद झाला. आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर पोरांका कळाला की त्यांचे बॉल कशा गायब व्हायचे, कारण तो पोर ते बॉल घ्यायचो आणि कदाचित खेळासाठी ते बॉल लपवायचो. कारण जेव्हा जेव्हा त्या झाडाच्या दिशेन बॉल जायचो तेव्हा तो कधीच सापडायचो नाही. ह्या मागचं कारण तांकां आतां समजलेला. तर असो काहीसो किस्सो तेव्हा त्या पोरांनी त्या सड्यावर अनुभवल्यानी होतो, ज्यामुळे ती पोर तर घाबरले पण पुरा गावसुद्धा हादरून गेला होता.
चला तर मग आता आपण बघूया आपल्या गिवअवेचो कोण विजेतो असा जेका मिळणारा ह्या T-shirt.
तर मित्रांनो, आता आपण बघूया गिवअवेचा कोण विजेतो असा. कोकण कन्या ह्यो एक व्हिडिओ होतो जेका गिवअवेसाठी मी ह्यो व्हिडिओ दिलेलो आहे, जेका कमेंट करूचे होते #malvaniboko. 246 कमेंटी इले, इतको चांगलो प्रतिसाद तुमचो इलेलो असा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पहिला तर आता या व्हिडिओत बघूया कोणाक रँडम पिकर एक साईट हा ज्यावर मी व्हिडिओची लिंक टाकतोय आणि अलाउड करतोय सगळ्यांका, जेवढ्या जेवढ्यांनी कमेंट केले ना तांकां सगळ्यांका मी अलाउड करतोय. पण ज्याची #malvaniboko अशी कमेंट आसतली तेकाच ह्या शर्ट गावतला. त्यामुळे आता बघूया कोण विजेतो असा जेका मिळणारा ह्या मालवणी बोक्याचा T-shirt. चला 1 2 3, गणपती बाप्पा मोरया. Okay, Arpita Salgaonkar -U9I आणि #malvaniboko सुद्धा यांनी केलेला असा. तर हे असत आपले विजेते ज्यांनी पार्टिसिपेट केला होता आणि आपले हे विजेते असत अर्पिता साळगावकर. तर तुम्ही जर हे व्हिडिओ बघत असाल तर माका लवकरात लवकर व्हॉट्सॲप नंबर जो ह्यो आसा तेका म्हाका मॅसेज करा, म्हणजे मी तुमकां पुढची प्रोसेस सांगीन ह्या शर्ट कसा तुमकां गावतला. आणि खूप खूप अभिनंदन तुमचा मित्रांनो. जेंका जेंका नाही गावला त्यांनी वाईट मानून घेऊ नको, मी लवकरच अजून एक गिवअवे घेऊन येणार असय गणपतीसाठी. आणि असेच पार्टिसिपेट करा आणि सगळ्या व्हिडिओंका लाईक शेअर करत राहा, म्हणजे मी तुमका असेच गिवअवे जास्त करीन. जेवढे चांगले तुमचो प्रतिसाद येतलो तसं मी गिवअवे करत राहान. तर अर्पिता, तुमचे खूप खूप धन्यवाद आणि लवकरच तुम्ही म्हाका कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सॲप नंबरवर, मी तुमका पुढचे डिटेल्स सांगते. चला आज पुरता एवढाच मित्रांनो. ही गोष्ट जर तुमका आवडली असेल तर नक्की आधी लाईक करा, ह्या व्हिडिओक नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन पुढच्या भागात.